ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. 17व्या अध्यायाचं समालोचन, भाग चौथा, श्रद्धा. भगवंतांनी 17व्या अध्यायात विविध श्रद्धेची चर्चा केली, पण याही पूर्वीच्या अध्यायामध्ये श्रद्धाविषयक माहिती आलेली आहे. या अध्यायात भगवंतांनी सिद्धांत मांडला होता की श्रद्धामयोयम पुरुषः, प्रत्येक मनुष्य हा श्रद्धाशीलच असतो. श्रद्धा म्हणजे पूर्णतया विश्वास. प्रत्येकाचा कशावर ना कशावर तरी पूर्ण विश्वास असतोच. कोणाचा देव आहे या वचनावर विश्वास असेल तर कोणाचा देव नाही या वचनावर विश्वास असेल, एवढाच फरक. देव आहे अशी श्रद्धा असणारा मनुष्य देवावर विश्वास ठेवून त्याची पूजा अर्चा करेल, त्या मूर्तीपुरताच देवाला सीमित करेल. यो यो याम याम तनुम भक्त श्रद्धयार्चितुम इच्छति तस्य तस्याचलाम श्रद्धाम तामेव विदधाम्यहम. भगवंत म्हणतात की जो जो भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाची उपासना श्रद्धापूर्वक करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्या त्या देवता स्वरूपावरील श्रद्धा त्या त्या देवतेच्या ठिकाणी मीच स्थिर करतो. म्हणजे त्या त्या देवतेवरील त्या त्या मनुष्याची श्रद्धा सुद्धा परमात्मा स्थिर करतो असं भगवंतांनी 7व्या अध्यायात सांगितलं होतं. पुढे म्हणतात, सतया श्रद्धया युक्तस्तस्या राधन मीहते लभते च ततः कामान मयैव विहितान हितान. तो भक्त त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेची आराधना करतो आणि मग त्या देवतेपासून त्याचे मनोरथ पूर्ण होतात. पण ते मनोरथ वस्तुतः मीच पूर्ण करतो. म्हणजे वस्तुतः सर्व काही परमात्मा स्वरूप असताना भक्त, देव आणि परमात्मा हे वेगवेगळे आहेत असा अज्ञानी मनुष्याचा समज असतो. त्यामुळे भक्त फक्त मूर्तीतच देव पाहतो व त्या देवाची भक्ती करून त्या त्या देवतेपासून आपले मनोवांछित पूर्ण करून घेतो. पुढे भगवंत म्हणतात, येप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेपि मामेव कौंतेय यजन्ते विधिपूर्वकम. जे श्रद्धेने युक्त असलेले भक्त माझ्याहून अन्य देवतांची उपासना करतात ते देखील अर्जुना अज्ञानामुळे विधी सोडून पण माझीच पूजा करतात. पण ही झाली संकुचितता. सर्व काही परमात्मा स्वरूप आहे असं ज्ञान करून घेतलं पाहिजे. हा ज्ञानयज्ञच सर्व यज्ञात श्रेष्ठ आहे असे ज्ञान सद्गुरू प्राप्त करून देऊ शकतात. म्हणून गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा करून व त्यांना आपल्या शंका विचारून ज्ञानप्राप्ती करून घ्यावी. हा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ का? तर भगवंतांनी सांगितलं आहे की यज्ञात्वा न पुनर्मोहम एवं यास्यसी पांडव. हे ज्ञान प्राप्त झाले की कोणत्याही प्रकारचा मोह होणार नाही व या ज्ञानरूपी नौकेने संसार सागर तरून जाता येईल आणि त्याला शांती प्राप्त होईल.
श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय ज्ञानम लब्ध्वा पराम शांतीम अचिरेणाधिगच्छति. ज्ञानप्राप्तीविषयी उत्कंठित झालेला श्रद्धावान व जितेंद्रिय पुरुषाला हे ज्ञान प्राप्त होते. ज्याला हे ज्ञान प्राप्त होते त्याला परमावधीची शांती प्राप्त होते. अज्ञश्चा श्रद्धानश्च संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ति न परो न सुखम संशयात्मनः. पण जो ज्ञानहीन, श्रद्धाहीन व संशयी असतो तो अधोगतीला जातो. संशयी मनुष्याला इहलोक तर साधत नाहीच, पण परलोकही साधत नाही व सुखही मिळत नाही. या अध्यायात म्हटलं होतं की अश्रद्धया हुतम दत्तम तपस्तप्तम कृतम चयत असदित्युच्यते पार्थ नचत प्रेत्य नोह्य. हे पार्था, अश्रद्धेने केलेले हवन, दिलेले दान, आचरलेले तप आणि केलेले कर्म जे असेल त्याला असत असं म्हणतात. मरण पावल्यावर म्हणजे परलोकी त्याचे फल मिळत नाही व इहलोकीही मिळत नाही. असा श्रद्धेचा परिणाम सांगून भगवंताने श्रद्धेचे महत्व अधोरेखित केले आहे. तसेच अश्रद्ध मनुष्याला कोणते फळ मिळते तेही सांगितलं आहे. अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. हे शत्रुतपना, या आत्मज्ञानरूपी धर्मावर श्रद्धा न ठेवणारे मनुष्य माझी प्राप्ती न होता मृत्यून्यायुक्त अशा संसारामध्ये वारंवार परत परत जातात. तिसऱ्या अध्यायात म्हटलं होतं, येमे मतमिदम नित्यम अनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. तेव्हा परमात्मा प्राप्ती होण्यासाठी परमात्म्यावर श्रद्धा ठेवून सर्व कर्मे त्याच्या ठाई अर्पण करून कोणतेही कर्म निराशी व निर्मम होऊन करावे या मताचे जो श्रद्धेने अनुसरण करेल ते कर्मबंधापासून मुक्त होतील असे भगवंतांनी आश्वासन दिले आहे. मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्त तमा मताः. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्तेतीव मे प्रियाः. असं भगवंत 12व्या अध्यायात म्हणाले होते. असे जे श्रद्धेने परमात्म्याच्या ठिकाणी मन ठेवून नित्ययुक्त होत साथे अतिशय श्रद्धेने युक्त होऊन जे उपासना करतात ते सर्वात उत्कृष्ट योगी असे भगवंतांनी म्हटले आहे व ते भक्त आपल्याला अतिशय प्रिय आहेत असंही सांगितलं आहे. एकूण श्रद्धामयोयम पुरुषः व श्रद्धावान लभते ज्ञानम असे दोन सिद्धांत भगवंतांनी श्रद्धेच्या बाबतीत सांगितले. तसेच श्रद्धेचा व अश्रद्धेचा परिणामही सांगितला. अर्जुनाने दोन शंका उपस्थित केल्या आहेत. 6व्या अध्यायात त्यांना विचारलं होतं की एखादा योगाभ्यासी श्रद्धेने युक्त असूनही प्रयत्न ढिला पडल्यामुळं योगाची सिद्धी प्राप्त होण्यापूर्वीच योगापासून चलितचित्त झाला तर त्याची पुढे काय गती होते? फल प्राप्त होण्याआधीच मृत्यूनं गाठलं तर काय होतं?
त्यावर भगवंतांनी उत्तर दिलं आहे की त्यांनी श्रद्धेने भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न केलेले असतात, तेव्हा मृत्यूने या सर्व प्रयत्नावर पाणी फिरलं असं काही होत नाही, तर तो काही काळ आपल्या पुण्यकर्माप्रमाणे स्वर्गीय भोग भोगून पुन्हा आपले ध्येय गाठण्यासाठी या मृत्यूलोकी येतो व आपले इप्सित साध्य करून घेतो. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः. अशा प्रकारच्या समत्वरूप योग्यांमध्ये सुद्धा जो श्रद्धाळू कर्मयोगी माझ्या ठाईच आपले चित्त लावून माझी अनन्य भावाने उपासना करतो तो योगी मला सर्वात श्रेष्ठ वाटतो. नंतर भगवंतांनी 16व्या अध्यायात अर्जुनाला शास्त्र प्रामाण्याचे महत्त्व सांगितले होते. पण सर्वांना शास्त्र जाणून घेण्याइतकी बुद्धी नसते व वेळ नसतो, त्यामुळे असे लोक शास्त्रवेत्य लोकांचे पाहून त्यांच्यावर विश्वास ठेवून श्रद्धेने हवन पूजन आदी कर्मे करतात. पण केवळ श्रद्धेने पण शास्त्र जाणून न घेतल्यामुळे त्या श्रद्धेचे स्वरूप कसे असते, त्यावर भगवंतांनी सांगितलं की प्रत्येकाच्या स्वभावानुरूप त्याची श्रद्धा सात्विक, राजस वा तामस अशा तीन प्रकारची असू शकते. जो ज्या प्रकारे दैवतेची निवड करतो, ज्या प्रकारे दैवतेची उपासना करतो, त्यावरून त्याची श्रद्धा कोणत्या प्रकारची आहे ते जाणून घेता येतं. सात्विक श्रद्धा सर्वात श्रेष्ठ आहे व त्या श्रद्धेच्या जोरावर तो मोक्षपदही प्राप्त करून घेऊ शकतो. फक्त त्यासाठी त्याने आपल्या सात्विक श्रद्धायुक्त केलेल्या कर्माला ओम तत्सत या मंत्राची जोड द्यावी. हरिस्मरणपूर्वक श्रद्धेने कर्म करावे व ते परमात्म्याच्या ठाई इदम न मम म्हणून अर्पण करावे. या अध्यायात भगवंतांनी आहार, यज्ञ, दान व तप यांची त्रिविधता सांगितली. त्यातील सात्विक प्रकार उत्तम असून ओम तत्सत या मंत्रोच्चाराने परमात्म्याला ते कर्म समर्पण करावे असं सांगितलं आहे. 9व्या अध्यायात भगवंत म्हणाले होते की येप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेपि मामेव कौंतेय यजन्त्य विधिपूर्वकम अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु माम अभिजानन्ति तत्वे नातश्च्यवन्ति ते. भगवंतांनी सांगितलं होतं की श्रद्धेनेच पण अन्य देवतांची भक्ती करतात तेही माझीच भक्ती करतात, पण त्यांचे ते पूजन अज्ञानपूर्वक केलेलं असतं. वास्तविक मीच सर्व यज्ञांचा भोक्ता आहे, पण मला ते तत्वतः जाणत नाहीत म्हणून पुनर्जन्म घेतात. मनुष्य इतर देवतांची भक्ती करत असतो ती कोणत्या तरी कामनेने, त्यामुळे त्याची ती भक्ती राजस अथवा तामस होते. हे भक्ती मार्गातले भेद या अध्यायातील विवेचनामुळे स्पष्ट होतात. तसेच भगवंत 9व्या अध्यायात पुढे म्हणतात की यत करोषि यदश्नासि यद जुहोसी ददासी यत यत तपस्यसि कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम.
भगवंत सांगतात की हे कौंतेया, तू जे कर्म करतोस, जे खातोस, जे यज्ञ करतोस, जे देतोस, जे तप करतोस ते तू मला अर्पण कर. ह्याच आहार म्हणजे अश्नासी, यज्ञ म्हणजे जुहोसी, दान म्हणजे ददासी, तप म्हणजे तपस्यसी, या चारही गोष्टींचे स्पष्टीकरण भगवंतांनी या अध्यायात केलेलं आहे. त्यामुळे हा अध्याय परिशिष्ट स्वरूप ठरतो. आणि तत्कुरुष्व मदर्पणम हा भक्ती मार्गाचा आत्मा आहे. आता उद्यापासून आपण ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायाचं समालोचन पाहू.